बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
1 मे हा महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनी आज kolhapur जिल्ह्यामध्ये kolhapurच्या जनतेच्या साठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या अभियानाची सुरुवात आम्ही करतोय. या राज्यामध्ये Mahayutiचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखालच्या Mahayuti सरकारमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 100 दिवसांचा मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम घेतला आणि प्रत्येक खात्याला टार्गेट दिल्यानंतर अनेक प्रलंबित प्रश्न, अनेक ज्यांची आवश्यकता आहे अशा पद्धतीचे सर्वच्या सर्व सामान्य माणसांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुधारणा, सूचना आणि खूप चांगल्या पद्धतीच्या कामांची निर्गत झाली. आज त्या सगळ्याचा 1 मे दिवशी रिझल्टसुद्धा आला आणि kolhapur जिल्हा त्याच्यामध्ये राज्यात दुसऱ्यांदा आला. हा निश्चितपणानं kolhapurसाठी आणि आमच्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत अभिमानाचा आहे. आज या kolhapur जिल्ह्याला सुद्धा राज्यात क्रमांकित होत असताना सेवा हमी कायद्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम kolhapurमध्ये झालं आहे की ज्याच्यासाठी kolhapurचा सन्मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केला. हा सुद्धा विषय kolhapur शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी विशेष अभिमानाचा आहे. साहजिकच या सगळ्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या कामाचा आणि या सगळ्या कामानंतर सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये हेच काम सर्वसामान्य माणसांसाठी अजून समर्पित करण्यासाठी आज kolhapur जिल्ह्यामध्ये 1 मे या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण सगळेजण मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमनता अभियान या अभियानाची सुरुवात करतोय. या अभियानाच्या सुरुवातीपाठीमागचा उद्देश असाच आहे, राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत पोहोचवणं, प्रत्येक विभागानं अत्यंत प्रभावीपणानं एक टार्गेटेड प्रोग्राम करणं आणि या प्रोग्रामच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीच्या शासनाच्या सगळ्या सुविधांचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग व्हावा यासाठी शासकीय यंत्रणेतल्या सर्व डिपार्टमेंटनी अतिशय प्रभावीपणानं काम करण्यासाठी आज 1 मेपासून 15 ऑगस्टपर्यंत आपण हे काम सुरू करतोय की ज्या कामाच्या माध्यमातून प्रत्येक डिपार्टमेंट आपल्याकडं असणाऱ्या योजना, आपल्याकडं असणाऱ्या जबाबदाऱ्या आणि त्याचबरोबर आपल्याकडं असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय यंत्रणेतल्या कामकाजामध्ये सुद्धा अजून गतिमानता करून सामान्य माणसांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतील. खरं तर शासकीय यंत्रणा प्रभावीपणानं काम करायला लागली की बघता बघता खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना आवश्यक असणारा विकासाचं, प्रगतीचं काम होत असतं आणि हेच काम पुढच्या ह्या 3.5 महिन्यांमध्ये अतिशय प्रभावीपणानं आपण सगळेजण करणार आहोत. या सगळ्या कामाचा उपयोग kolhapur जिल्ह्यातील लाखो जनतेला होणार आहे आणि त्या जनतेचे अतिशय चांगल्या पद्धतीनं अनेक वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न सुटणार आहेत.
या जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाधिकारी, सन्मान्य CO, सन्मान्य आयुक्त आणि जिल्ह्याचे सर्व खातेप्रमुख, सर्व सन्मान्य अधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून एक अतिशय कालबद्ध प्रोग्राम आपण तयार केला आहे. त्या कालबद्ध प्रोग्राममध्ये सगळ्या गोष्टींना अंतर्भूत करून अतिशय चांगल्या पद्धतीचा एक SOP तयार केली. दररोज होणाऱ्या कामाचं मॉनिटरिंगसुद्धा त्या त्या खातेप्रमुखांच्या माध्यमातून संबंधित विभागाचं होईल आणि त्याचं एकत्रित संकलन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे होईल. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने हे अभियान आम्ही करतोय आणि 15 ऑगस्टनंतर ज्या पद्धतीने या अभियानाची यशस्वीता दिसेल, त्यानंतर मात्र राज्यभरसुद्धा या अभियानाची गरज आहे असं प्रत्येक जिल्ह्याला वाटेल एवढं चांगलं काम जिल्ह्यातल्या सर्व आमच्या अधिकारी, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आणि नेतृत्वातून आपण सगळेजण करणार आहोत.